घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
त्याची पौष्टिकता आहे ती कुटुंबाच्या दृष्टीनं चांगली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की अनेक बाबतीमध्ये गोवंशाचा जो ऑरा आहे, त्याच्याकडचा जो आभा वर्तुळ ज्याला म्हणतो, त्याचा अनुभव अनेक ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या सर्व उपयुक्ततेच्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला हा वंश वाढवायचा आहे. जो वंश आपल्याकडे आहे, जो शुद्ध गोवंश आहे, त्याच्यामध्ये उपजाती बऱ्याच निर्माण केलेल्या आहेत. तर जनमानसामध्ये ह्या उप ह्या उपजातींची संख्या कमी करायची की आता तुम्ही एकदा खिलार म्हणल्यानंतर ही खिलार ती खिलार असं न म्हणता ज्या काही महत्वाच्या खिलार आहेत तर त्याच आपण पुढे नेऊयात. देवणीच्या बाबतीमध्ये दोन तीन उपजाती, तर त्या उपजाती न म्हणता त्यातला मुख्य वंश आपण पुढे नेऊयात. आणि शुद्धतेची जर आपण ही गोष्ट केली तर निश्चितच फायदा होत राहील.
राज्यात दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली असून देशी गोवंशाच्या विकासासाठी आयोगाकडून कार्य आणि उपक्रम राबविण्याचे धोरण निश्चित करण्यात आले आहे. याविषयी आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा आणि त्यांचे आयोगातील सदस्य यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद आयोजित करून शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन बावीस जुलै रोजी कर साजरा करण्यात येणार असून शाश्वत ग्रामीण विकासासाठी सदर दिनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे असे माहिती पत्रकार परिषदेत दिली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा.
दोन वर्षात गोसेवा आयोगाने काय काम केलंय, काय?
दोन वर्षामध्ये मी फक्त पॉईंट सांगतो. एक तर सगळ्या गोवंशाला टॅगिंग झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरं, किती गोशाळा होता त्याचा डेटा नव्हता, तर ते आता नऊशे सात गोशाळा आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये एक गोशाळेला निवाऱ्यासाठी गोवर्धन गोवंश योजना याच्या अनुदान दिलेलं आहे, पंधरा ते पंचवीस लाख त्यांच्या संख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातल्या एक गोशाळेला. तिसरं, चौथं आम्ही केलेलं आहे की गोमातेला आम्ही राज्यमातेचा दर्जा दिलाय. तो भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथं आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. त्यानंतर आम्ही तालुकामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण हे पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने पूर्ण केलेले आहेत सगळ्या तालुक्यातले, तीनशे वीस तालुक्यात झाले. त्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळेचं सुद्धा प्रशिक्षण होणं गरजेचं होतं, तेही आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मी तर म्हणेल भारतातली अशी योजना नव्हती, की इतके पंधराशे रुपये प्रति महिना प्रति देशी गाय हे अनुदान आपण महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे. ते एक जानेवारीपासनं प्रत्येक गोशाळेला लागू झालेलं आहे. त्याच्या पहिल्या फेजमध्ये पाचशे साठ गोशाळेला त्याचा लाभ मिळालेला आहे आणि आत्ताचा आकडा सातशे ऐंशी गोशाळा आता सेकंड फेजच्या अनुदानासाठी पात्र झालेल्या आहेत.